हॅलो नमस्कार, माझं नाव Gayatri. आज आपण मिसळ पाव बनवणार आहे. आपण त्याच्यासाठी मटकी घेतलेली आहे. मटकी उकळत उकडून घेतलेली आहे. इथं कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रक याची पेस्ट बनवून हे भाजून घेणार आहे. गो गोडा भाजून घेतलेला आहे. आता याची पेस्ट करून पेस्ट करून घेऊ. गोडा पण बनवून झाला. चला आता मिसळ बनवू आपण. तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडं शिल्लक टाकायचं, कारण तेलाने छान होतं. तेजपत्ता टाकायचा, जिरं टाकायचे, मोहरी टाकायची, ती तडतडली की गोडा पेस्ट बनवली ती टाकून घ्यायची. आपण सर्व मिक्स करून घेतला. याला दहा मिनटं उकळी झाकण ठेवून उकळी होते. अशा प्रकारे आपली ग्रेव्हीची तयार आहे मसाला. ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकायची, हळदी पावडर, थोडा गरम मसाला आणि याला मिक्स करून म्हणजे दोन मिनटं उकळी येऊ दे. याला पण छान तेल सुटलेलं आहे. याच्यात आता एक टोमॅटो चिरलेला आहे, टोमॅटो टाकायचं. टोमॅटो म्हटलं पाणी जिरे तर लोक मस्त होऊ द्यायचं याला छान. अशा प्रकारे आपला मसाला तयार आहे. आता आपण हे मटकीचंच पाणी याच्यामध्ये टाकून देऊ सर्व. छान हे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं स्वादनुसार नमक टाकायचं, थोडंसं, आणि वरून थोडा गरम मसाला टाकायचा आणि धनियानं गार्निशिंग करून. अशा प्रकारे आपली मिसळ तयार आहे. खूप छान दिसते, तुम्ही पण बनवा. अशा प्रकारे आपली मिसळची थाली तयार आहे. तुम्ही पण बनवा, खूप छान बनते. बाय.